खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे प्रार्थना गीत तुम्ही नक्कीच म्हटलं असणार. एक ऑगस्ट रोजी राजधानी दिल्लीतील राष्ट्रीय मीडिया सेंटरमध्ये एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा श्यामची आईला घोषित करण्यात आलं. साने गुरुजी यांच्या जीवनावर आधारित या चित्रपटानं सर्वांची मनं जिंकली. मात्र तुम्हाला माहीत आहे, यापूर्वी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये Shyamchi Aai एक मराठी चित्रपट येऊन गेला, ज्यानं प्रचंड लोकप्रियता मिळवली. नमस्कार मित्रांनो, मी कोमल वावरकर, तुम्ही पाहत आहात E T V Bharat shorts. श्यामच्या आईला एकोणीसशे चोपन्न साली राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये पहिला सर्वोत्कृष्ट चित्रपटांचा सुवर्णकमळ पुरस्कार मिळाला. या चित्रपटामध्ये साने गुरूंच्या भूमिकेत दादू अण्णा जोशी, श्यामच्या आईच्या भूमिकेत वनमाला आणि श्याम म्हणून माधव वाजे यांनी काम केलं. या चित्रपटाचं दिग्दर्शन आचार्य अत्रे यांनी केलं. दुसरीकडे दोन हजार तेवीस रोजी झालेल्या Shyamchi Aai चित्रपटानं सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा राष्ट्रीय पुरस्कार जिंकून एक इतिहास रचला. सुजय डहाके दिग्दर्शित या चित्रपटात श्याम म्हणून शर्व गाडगीळ, श्यामच्या आईच्या भूमिकेत गौरी देशपांडे आणि ओम भूतकर यांनी तरुण श्याम उर्फ पांडुरंग सदाशिवराव साने यांची भूमिका केली. आता तुम्ही Shyamchi Aai चित्रपट नक्की पहा, कारण या चित्रपटात तुम्हाला जगण्यासाठीचे काही अमूल्य गोष्टी मिळेल. आता अशाच रंजक स्टोरी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा E T V Bharat shorts.